आम्ही इशारा मोर्चा दिलेला होता. त्याच्यानंतर लिंगेवऱ्याला आम्ही पाणी परिषद सुद्धा घेऊन सरकारला इशारा दिला आणि त्या परिषदेच्या इशाऱ्यानंतर सरकारनं या वंचित गावांच्या टेंडर काढली आणि टेंडर काढून जवळजवळ आज 7-7 महिने झाले वर्क ऑर्डर दिलेला आहे आणि वर्क ऑर्डर ताबडतोब द्यावी म्हणून आणि त्या गावांना पाणी लवकर मिळालं पाहिजे अशा उद्देशानं आजचा धरणं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. यामध्ये जी महत्त्वाची समितीची बैठक होणार होती त्या बैठकीला आचारसंहिता संपल्यानंतर अनेक दिवस त्यांनी विलंब लावला, पण आमच्या या श्रमिक मुक्ती दल समान पाणी वाटप पाणी संघर्ष चळवळीची आंदोलनाची आजची 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आंदोलनाची नोटीस गेल्यानंतर त्यांनीच आज आम्हाला कळवलं की 2 ऑगस्टला आमची समितीची बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं मंत्रालयातनं आदेश आम्हाला प्राप्त होतात. आम्ही या ठिकाणी निविदा प्रक्रिया पूर्ण करून प्रत्यक्षात कामाला सुरुवात करतोय अशा प्रकारचा आज त्यांनी आम्हाला लेखी दिलेला आहे आणि म्हणून 50% आमचा आजचा विजय झालेला आहे, समितीची बैठक झालेली आहे. आणि हे जर या ठिकाणी अधिकाऱ्यांनी लेखी देऊन जर यामध्ये काही झालं नाही तरी आंदोलन आम्ही थांबवलेलं नाही. आजचं जे धरणं आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे, कुठेतरी सरकारला वेळ दिला पाहिजे आणि म्हणून आजचं हे आंदोलन आम्ही स्थगित करून 11 सप्टेंबर ही शासनाला मुदत दिलेली आहे आणि 11 सप्टेंबरपर्यंत जर वर्क ऑर्डर देऊन आमची जर कामं नाही सुरू झाली तर मग मात्र आम्ही बायका पोरांसकट वेळ प्रसंगी जनावरं सुद्धा त्या गावातले आम्ही या ठिकाणी आणून बांधू आणि पुढचा काम सुरू झाल्याशिवाय परत जाणार नाही अशा पद्धतीचा आज या ठिकाणी आम्ही सरकारला इशारा देत आहोत.
या आंदोलनाला म्हणावासा पाठिंबा मिळतोय का?
अतिशय चांगला पाठिंबा मिळतोय. हे आंदोलन आमचं श्रमिक मुक्ती दल समान पाणी वाटप पाणी संघर्ष चळवळीचं जे आंदोलन आहे ते दिखाऊपणाचं आणि नाटकी याच्याचं न करता प्रत्यक्षपणे लोकांच्या काम होण्याच्या राजकीय किंवा याच्यासारखा कुठलाही नाही, निस्पृह भावनेनं त्या गावांना पाणी मिळालं पाहिजे अशा पद्धतीने आमचे चळवळीचे नेते आदरणीय डॉक्टर भारत पाटणकर आणि त्याचबरोबर या चळवळीमध्ये काम करणारी जी माणसं आहेत प्राथमिक स्वरूपामध्ये आज या ठिकाणी आमचे लोक आलेले आहेत आणि नेहमी अशाच पद्धतीची आंदोलनं सरकारला वटणीवर आणण्यासाठी 70-70, 80-80, 6-6 महिने जे आम्ही आंदोलनं या ठिकाणी यशस्वी केलेली आहेत. त्यामुळे या आटपाडी तालुक्याचा विचार केला तर 93 सालापासून हे जन आंदोलन चालू झालं नागनाथ अण्णा आणि डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली. आणि या आंदोलनाला शेतकऱ्यांच्या मुळंच या भागातला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दुष्काळी शेतकरी लढला आणि त्याचंच फळ म्हणून या आंदोलनाला यश येत असे 85% आज आमच्या भागामध्ये पाणी पसरलेलं आहे, पाणी आलेलं आहे आणि उर्वरित 15% भागामध्ये पाणी येण्यासाठी सुद्धा ही शेतकऱ्यांची चळवळ अशाच पद्धतीनं आमची पाणी येईपर्यंत सुरू राहणार आहे.
आटपाडी तालुक्याचं राजकारण हे नेहमी पाण्याभोवती फिरत आलेलं आहे आणि टेंभूची कामं बऱ्यापैकी झालेत आणि राजकारणाचा मुद्दा हे पाणीच आहे, परंतु अजून पाणी मिळालेलं नाही शेतकऱ्यांना. काय सांगाल याबद्दल?
खरं पाहिलं तर आटपाडी तालुका हा सततचा दुष्काळी भाग. 1993ला नागनाथ अण्णा आणि डॉक्टर भारत पाटणकर आले. आल्यानंतर काय सरकारनं आम्हाला चुटकीसरशी यान पहिली परिषद झाली असं केलेलं नाही. जवळजवळ तब्बल 96 साल उजाडावं लागलं आणि त्यावेळी 96 साली जैन निकम यांच्या नावानं आम्ही पत्र सुद्धा त्या चळवळीला पत्र दिलं की आटपाडी तालुक्याचा टेंभू योजनेमध्ये 16,000 हेक्टर 16,500 हेक्टरचा समावेश केला आणि सांगोला तालुक्याचा 20,000 हेक्टरमध्ये समावेश केला. हे लेखी झालेलं आहे, हे चळवळीचं यश आहे. आणि त्याच्यानंतर मात्र अनेक लढे करून 2005 साली हा समन्यायीसाठी डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावरती प्रचंड मोठा असा लढा झाला आणि त्यामध्ये त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी हा आटपाडी पथदर्शक प्रकल्प म्हणून समन्यायी पाणी वाटपासाठी मंजूर केला आणि तेव्हापासून आज तागायत इतका अभ्यास करत करत आज ठिकाणी आपण अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. आणि वगळलेली 12 गावं जर आमची सरकारच्या आता निविदा झाल्या आणि पाणी आलं तर 100% आमचा तालुका पाण्यामध्ये वाटपामध्ये आले. आज नुसता हे नाही तर आटपाडी तालुका हा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि जगामध्ये सुद्धा पथदर्शक म्हणून पहिलाच प्रकल्प पूर्णत्वास जाणारा हा कुठेही कुठल्याही देशामध्ये अशी सिंचन व्यवस्था नसणारा असा हा आमचा आटपाडी तालुका एक आगळा आणि वेगळा केवळ आणि केवळ या चळवळीच्या आणि लोकरेटेच्या माध्यमातूनच आज साकारतोय.
हे संपूर्ण जे काम आहे ते श्रमिक मुक्ती दल आणि समान पाणी वाटप संघर्ष चळवळी म्हणजे टेंभू हे पूर्तत्वास तुमच्या कार्यामुळे गेले असं म्हणायचं.
हे टेंभू योजना पूर्णत्वास गेली ह्यापेक्षा कोणी काय म्हणतो, खऱ्या अर्थानं 93 सालापासून मी या चळवळीमध्ये काम करतोय.
थोडक्यात थोडक्यात.
नागनाथ अण्णा आणि डॉक्टर भारत पाटणकर आले आणि त्यांनी सांगितलं उठा, जागे व्हा आणि तुमच्या न्याय हक्कासाठी लढायला तयार व्हा. आणि खऱ्या अर्थानं हे जे यश आहे सगळं या तालुक्यातला शेतकरी लढला आणि ह्या खऱ्या अर्थानं पाण्याचं श्रेय आहे ते आमच्या लढणाऱ्या बहादर शेतकऱ्यांचं आहे. यामध्ये कोणाची तीळ मात्र शंका असण्याचं कारण नाही.